आज इथे आल्यानंतर भुजबळ साहेबांचं कुटुंब, राऊत साहेबांचं कुटुंब, नवाबभाईंचं कुटुंब, देशमुख साहेबांचं कुटुंब, ह्या सगळे संघर्ष मी फार जवळून पाहिलेले आहेत. म्हणजे आज मला शेफालीची आवर्जून आठवण येते, कारण का जे शेफालीची आणि तिच्या मुलांची अश्रू, भुजबळ साहेबांची जी सून आहे तिचे अश्रू मी फार जवळून पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे काय वेदना एखाद्या त्या माऊलीला, घरातला करता पुरुष जेव्हा ED सीबीआयमध्ये जातो तेव्हा तिचं दुःख काय असतं हे एक महिलाच समजू शकेल. त्याच्यामुळे त्या काळातले देशमुख कुटुंबाचे जे गेले, मला राऊत साहेबांच्या आईचा चेहरा आजही आठवतो. म्हणजे असा शहारा येतो अंगावर की काय त्या माऊलीच्या मनातून गेला असेल जेव्हा राऊत साहेबांना अटक झाली. नवाबभाईंच्या मुली ज्या पद्धतीने ढसाढसा रडल्या होत्या ते मला अजूनही असं वाटतं की बापरे, काय तो संघर्ष त्यांची लेकी सून. आणि म्हणजे या प्रत्येक घरातल्या, भुजबळ साहेबांचं कुटुंब असेल किंवा राऊत साहेबांचं असेल, देशमुख साहेबांचं असेल, नवाबभाईंचं असेल, या सगळ्या घरातल्या ज्या महिला ज्या संघर्षातून गेल्या.